लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव अर्थात पंचवार्षिक निवडणुका सुरू आहेत. विधानसभा क्षेत्र सावंतवाडीमध्ये आपण आहोत. आपल्यासोबत आहेत प्रसाद गवळी, जे खास कोल्हापूरहून जवळजवळ एकशे सत्तर किलोमीटर प्रवास करून या ठिकाणी मतदानासाठी दाखल झालेले आहेत आणि नुकतंच त्यांनी आता मतदान केलेलं आहे. प्रसादजी, खऱ्या अर्थाने लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम तुमच्यासारखे चांगले लोक करतायत, तुमचं अभिनंदन.
हां.
काय सांगाल इतर लोकांना?
काय नाही, जो ज्या व्यक्तीने किंवा कोणी जे आपल्या या सावंतवाडीसाठी काम करतात त्यांच्यासाठी वोटिंग व्हायला पाहिजे. त्याच्याकरता आपण म्हणजे न्याय द्यायला पाहिजे त्या माणसाला, जे कोणी असतील ते त्याच्यासाठी.
अनेक लोक मतदानासाठी बाहेर पडत नाही, त्यांना काय सांगाल?
नाही नाही, मग त्यामुळे ते चुकीचं आहे.
त्यांना नैतिक अधिकार आहे का दुसऱ्यावर बोलायचा?
हां हां. नाही नाही नाही, अधिकार नाही आहे. आणि त्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, तुम्ही वोटिंगला नाही गेलात तर त्याचा अर्थ असा होतो की तुम्हाला म्हणजे काही समाजाबद्दल पडलेलं नाही आहे असं होतं.
बरोबर. आता तुम्ही वोटिंग केलेलं आहे, वोटिंग झालेलं आहे, खास कोल्हापूरहून इकडे आलात, किती लोक म्हणजे फॅमिलीसह आलात की?
हो. हां. हो. हां, आम्ही, मी माझी बहीण आलो आहे, दोघे दोघे जण आलो आणि बाकीचे इथे आहे फॅमिली.
अच्छा अच्छा. वातावरण कसं आहे सावंतवाडीतलं? शांत वगैरे का?
शांत आहे, शांत आहे. हा, आपली सावंतवाडी कायम शांतच असते.
आणि ते शांत राहण्यासाठी चांगला उमेदवार निवडून देणं पण गरजेचं आहे.
हो, ते चांगला उमेदवार निवडून देणे गरजेचं.
नक्कीच सावंतवाडी शांत आहे, सुसंस्कृत आहे आणि त्यासाठी चांगला उमेदवार निवडणं गरजेचं आहे. लोकांनी घराबाहेर स्व- स्वयंस्फूर्तीने पळावं आणि आपली लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी मतदानाचा हक्क बजवावा असंही त्यांनी सांगितलं.